दरम्यान नितेश राणेंच्या या विधानाचा जितेंद्र आव्हाड यांनी समाचार घेतलाय. निधी तुमच्या घरून येत नाही अशा शब्दात आव्हाडांनी राणेंना सुनावलंय.
लोकांना सांगितलेलं आहे, उबाठा आणि महाविकास आघाडीच्या गावाचे सरपंचांची यादी काढा. जिथे जिथे उबाट उबाठा किंवा महाविकास आघाडीचे सरपंच असतील, पदाधिकारी असतील, की त्या गावामध्ये एकही रुपयाची निधी देणार नाही, एवढं मी तुम्हाला आजच सांगतो. काहीच देणार नाही. कोणाला गावाचा विकास करायचा असेल इथे येऊन प्रवेश करून जावा, भरघोस काम होऊन जातील, नाही तर विकास होणार नाही. आपला कार्यक्रम सोपा आणि स्पष्ट असतो, आपण हात आपण ठेवत नाही.
आता तुमचा एक मंत्री डायरेक्ट बोलतो, मी एकाही सरपंचाला निधी मिळू देणार नाही, यायचं असेल तर माझ्या पक्षात या. हे काय आहे? नाही पटत तुमचा नाव आमचा राजकीयदृष्ट्या. आम्ही लढतो आहोत, लोक आम्हाला निवडून देतात. तो निधी काय तुम्ही घरनं नाही, तुमच्या शेतात नाहीत नाही. जो महसूल जमा होतो महाराष्ट्रातनं त्याच्यातनं देता, तोही देताना तुम्ही त्याच्यात भेदभाव करता. खरं तर मुख्यमंत्र्यांचं नाव घेतलंय की मेरा बॉस बहुत मजबूत है. त्या बॉसला मी विचारतो, अरे बॉस, तुमचा स्वभाव तर असा नाही आहे, तुम्ही तर मदत करता. मी अनुभव घेतलाय, देवेंद्र फडणवीस मदत करतात हा मी अनुभव घेतलाय.